विचार करा, जर एक पूर्ण रेल्वे स्टेशन फक्त एका मुलीसाठी चालू असेल तर. इम्पॉसिबल वाटतं ना ऐकायला, पण ही खरी गोष्ट आहे. जपानमध्ये एक रेल्वे स्टेशन होतं ज्याचं नाव होतं कामिशाका तारा रेल्वे स्टेशन. एक छोटंसं स्टेशन होतं. ते बंद करण्याचा निर्णय जपान गव्हर्नमेंटने घेतला होता, कारण की तिथून कुणीच पॅसेंजर जात नव्हते. पण मग तिथल्या सरकारला आणि जपान रेल्वेला कळालं की तिथून रोज एक मुलगी शाळेत जाते आणि संध्याकाळी घरी वापस येते. आणि त्या एका मुलीसाठी त्यांनी ते पूर्ण रेल्वे स्टेशन तसंच चालू ठेवलं जोपर्यंत त्याचं शिक्षण चालू होतं. ती ट्रेन फक्त त्या स्टेशनवरती दोन वेळेसच थांबायची, एकदा सकाळी त्या मुलीला पिकअप करायला आणि मग संध्याकाळी पुन्हा त्या मुलीला त्या स्टेशनवरती सोडण्यासाठी. दोन हजार सोळा मध्ये ज्यावेळेस त्या मुलीचं शिक्षण पूर्ण झालं ना, त्यावेळेस ना कुठली सेरेमनी, ना कुठला मोठा गोंधळ किंवा एखादा कार्यक्रम वगैरे काहीच न करता जपान गव्हर्नमेंटने ते स्टेशन गपचूप बंद करून टाकलं. तुम्हाला असं वाटेल फक्त एका लहान मुलीसाठी इतकं का केलं गव्हर्नमेंटने, तर त्याचं कारण होतं जपान गव्हर्नमेंटला शिक्षणाचं महत्व माहिती होतं आणि त्यांना एक पूर्ण जगाला संदेश द्यायचा होता की जर का एका सरकारने ठरवलं तर एका विद्यार्थ्याला सुद्धा शिक्षण देण्यासाठी पूर्ण व्यवस्था आणि पूर्ण सरकार बदलू शकतं.